जाहीर आमंत्रण, एक पत्र पण आपलं रितसर जाणार, आपले खासदार पण जाऊन भेटतील. महामहिम राष्ट्रपतीजींना दिले की आम्ही बावीस तारखेला काळाराम मंदिरात जाणार आहोत, त्याच्यानंतर गोदावरीच्या तीरावरती आरती करणार आहोत. मी राष्ट्रपतीजींना आपल्या तमाम राम रामभक्तांच्या आणि शिवभक्तांच्या वतीने आमंत्रण देतोय की आपण तिथे या. आणि विशेष म्हणजे विशेष म्हणजे काल त्या अटल सेतूचं लोकार्पण झालं. मी आता येताना टीव्हीवर बघत होतो. तर हा जो रस्ता आहे तो मुंबई ते शिवडी ते न्हावाशेवा अंतर कमी करण्यासाठी, त्याच्यावरनं एकटेच आपले चालत होते. मग एकाचाच फोटो, बाकी कोणीच असता कामा नये. अटल बिहारी वाजपेयींचा पण फोटो त्याच्यावरती नाहीये, जाहिरातीमध्ये फोटो नाहीये. म्हणून मी आपल्या सर्वांच्या साक्षीने सांगतो की राष्ट्रपती जर का आल्या तर राम मंदिरामध्ये आणि गंगा गोदावरीच्या आरतीमध्ये त्यांची एकटीचा फोटो येईल, आमचा कोणाचा येणार नाही, आमचा कोणाचा येणार नाही. आता योगायोग असेल किंवा काही असेल, आपण बावीस तारखेला काळाराम मंदिरात जाणार म्हटल्यानंतर काल आपले माननीय पंतप्रधान जाऊन आले. मग कोणीतरी म्हणाले बघा उद्धवजी तुम्ही चाललेत म्हणून चाललेत. म्हटलं आनंदाची गोष्ट आहे. मग तसं आज मी जाहीर करतोय, आज मी जाहीर करतोय की बहुतेक शक्य होईलच, पण बावीस तारखेच्या आधी मी शिवनेरीला जाणार आहे. हे जाहीर करतोय की निदान त्या निमित्ताने तरी का होईना, पण महाराष्ट्रामध्ये जे काही तेज जन्माला आलं त्याला वंदन करण्यासाठी मोदीजी माझ्या आधी तुम्ही आता शिवनेरीला जा. कारण मी केवळ आव्हान आणि डावावरती प्रतिडाव म्हणून नाही करत, डावावरती प्रतिडाव म्हणून मी नाही करत. माझी एक भावना आहे, माझी एक धारणा आहे, माझी एक श्रद्धा आहे की ज्या वेळेला राम मंदिरा विषय थंड बस्त्यात होता तेव्हा तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे, आपण अयोध्येला गेलो होतो, पण जाण्यापूर्वी शिवजन्मभूमीची एक मूठ माती घेऊन मी राम जन्मभूमीला गेलो. माना अथवा मानू नका, पण एका वर्षाच्या आत राम मंदिराचा निकाल लागला की नाही लागला काढा. माझी मी अयोध्येला गेलो होतो ती तारीख काढा आणि राम मंदिराचा निकाल कधी लागला तो काढा. निकाल सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे, सरकारने दिलेला नाही. आणि मला सांगायला थोडंसं दुःख होतं की त्यावेळेला काही काळ म्हणजे एकोणीसशे आधीपर्यंत आपण सुद्धा मोदीजींच्या सरकारमध्ये होतो, त्याच्या आधी अटलजींच्या सरकारमध्ये होतो. आपली एक अपेक्षा होती की ज्या राम मंदिराच्या मुद्द्यावरनं तुम्ही दिल्ली गाठली त्या राम मंदिराचा निर्णय तुम्ही विशेष कायदा करून घ्या. कोणाची हिंमत झाली नाही. सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला तो सुद्धा पंचवीस तीस वर्षानंतर, म्हणून आज राम मंदिर होतंय. असो, बोलण्यासारखं एकदा बोलायला गेलं का तुम्हाला माहिती आहे खूप विषय आहेत. आज मी काय सभा घ्यायला आलेलो नाही, केवळ शाखा भेटीसाठी आलेलो आहे. चोराचं काय करायचंय आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. माझं तर आव्हान आहे, तुम्ही माझं धनुष्यबाण चोरल्यात ना प्रभू रामचंद्राचं, घेऊन उभे राहा.
चोराच्या हातात धनुष्यबाण आणि शिवसैनिकाच्या हातात मशाल होऊन जाऊ दे, होऊन जाऊ दे. आणि मोदीजींनी सांगितले, आपण पण करतोय, बावीस तारखेला सगळीकडे दिवाळी साजरी करा, करायची ना, आम्ही पण करतोय, कारण हा आमच्यासाठी सुद्धा आनंदाचा क्षण आहे. पण बावीस तारखेनंतर देशभर गेल्या दहा वर्षात देशाचं जे काही दिवाळं वाजले त्याच्यावरती चर्चा करा. मग चाय पे चर्चा करा, ढोकळे पे चर्चा करा, शेव फाफडे पे करा, फरसाण पे करा, कशावरही करा, पण करा. काय दहा वर्षात संपूर्ण वाटोळं केलंय देशाचं, राम मंदिर बांधलंय, आनंदाची गोष्ट आहे, त्याचं श्रेय आम्ही लाटू शकत नाही, झाकू त्याच्यात आम्ही घेऊ इच्छित नाही. पण जर तुमच्यामध्ये काही एक आत्मविश्वास असेल तर चाय पे चर्चा केली होती ना, तशा तुमच्या पोकळ घोषणा, योजनांचा पाऊस जर तुम्ही पाडला, योजनांचा नुसता पाऊस आणि अंमलबजावणीचा दुष्काळ, त्याची चर्चा करा. आणि मला खात्री आहे की आज नुसतं शाखा भेटी मी दिल्या म्हटल्यानंतर, देणार म्हटल्यानंतर बहुतेक सगळ्या शाखांच्या ठिकाणी छोट्या छोट्या सभा झाल्या आणि हे सगळं वातावरण पाहिल्यानंतर गद्दारांची घराणेशाही आजच गाडली गेलेली आहे. पण मला नुसतं या जोशावरती जाऊन चालणार नाही. निवडणुकीचा निकाल लागेल तेव्हा अशी ती गाडली पाहिजे की या भगव्याला कलंक लावणारी गद्दारांची अवलाद महाराष्ट्रामध्ये पुन्हा वळवळता कामा नये. सगळ्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.